औंढा तालुक्यातील लाख येथे संकेत कॉम्प्युटर्स व जिजाऊ महा ई सेवा केंद्राचे दिमाखात उद्घाटन. औंढा तालुक्यातील लाख येथे संकेत कॉम्प्युटर्स व जिजाऊ महा ई सेवा केंद्राचे उद्घाटन मोठ्या उत्साहात व थाटात पार पडले. या केंद्राचे उद्घाटन एमकेसीएलचे जिल्हा प्रतिनिधी श्री दीपक नेणवानी सर व श्री जगन्नाथ कराळे सर तसेच महा ई सेवा केंद्राचे जिल्हा प्रतिनिधी श्री गंगाधर लोंढे सर यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून श्री सी जी लोंढे सर, संदीप इंगळे, पोलीस पाटील जनार्दन तळणकर, रामकिसन पठाडे, दिनकर खिलारे व विनोद बोरगे उपस्थित होते. मान्यवर पाहुण्यांचा यावेळी शाल व श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाला गावातील अनेक प्रतिष्ठित नागरिकांनी उपस्थिती लावली. यामध्ये संजय लोंढे, बाजीराव लोंढे, प्रतापराव लोंढे, श्रीधरराव लोंढे, संजय चव्हाण, विष्णू लोंढे व अमोल शिंदे यांचा विशेष सत्कार करण्यात आला. हा सत्कार केंद्राचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चव्हाण व नागोराव लोंढे यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाच्या शेवटी केंद्राचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चव्हाण यांनी उद्घाटन समारंभाला उपस्थित असलेल्या सर्व मान्यवर पाहुणे व ग्रामस्थांचे आभार मानले. या केंद्रामुळे परिसरातील नागरिकांना शैक्षणिक, संगणकीय तसेच शासकीय सेवा एकाच ठिकाणी उपलब्ध होणार असून ग्रामीण भागाच्या डिजिटल प्रगतीला चालना मिळणार आहे. S nine TV news प्रतिनिधी ज्ञानेश्वर चव्हाण, हिंगोली.
त्यामार्फत आज लाख येथे संकेत कम्प्युटर म्हणजे एक सेंटर चालू करण्यात आले. ते विद्यार्थ्यांसाठी खूप म्हणजे मोलाचं योगदान होणार. त्याबद्दल मी त्यांना आणि नागोराव लोंढे यांना पण शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मी खूप खूप त्यांचं अभिनंदन करतो. आजच्या या नवीन केंद्राला आपण खूप शुभेच्छा देतो की त्यांनी निश्चितच खेडेगावातील विद्यार्थ्यांचं भविष्य घडवावं, जेणेकरून त्या विद्यार्थ्यांना इथेच राहून सर्व एक अपडेटेड टेक्नॉलॉजी त्यांना विद्यार्थ्यांना पण इथल्या इथं मिळेल आणि कमीत कमी खर्चात मिळेल, अशी अपेक्षा त्यांच्याकडून व्यक्त करतो. पुनश्च एकदा त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी संकेत कम्प्युटर्स आणि आपले सरकार सेवा केंद्राच्या उद्घाटन प्रसंगी एम के सी एलचे जिल्हा समन्वयक दीपक नेनवानी सर, आमचे गुरुवर ए सी जी लोंढे सर यांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन पार पडलेलं आहे. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की मी ज्यावेळेस पत्रिका द्यायला सर माझ्याकडे आले त्यावेळेस माझा कंठ दाटून आला, कारण मी सरांचा वीस वर्षापूर्वीचा पहिल्या बॅचचा विद्यार्थी आणि म्हणजे सरांनी शिकवलेली जी कम्प्युटर टेक्नॉलॉजी आहे ती आमच्या एवढी कामी आली की आज सरांनी माझं उद्घाटक म्हणून त्या पत्रिकेवर नाव टाकलं. एवढी मोठी झेप आम्ही त्या कम्प्युटरच्या नॉलेज थ्रू आम्ही घेऊ शकलो. सर्वप्रथम तर मी उद्घाटनासाठी त्यांना शुभेच्छा देतो, पण त्यांना विशेष आभार याच्यासाठी मानतो की सर तुमच्याकडून M S C I T शिकून गेल्याच्या नंतर मी आर्टचा विद्यार्थी होतो, परंतु मी सायन्स अँड टेक्नॉलॉजीमध्ये थोडीशी माझी इच्छा दर्शवली आणि त्याच्यानंतर मला दीपक सर सारखे गुरु लाभले आणि मी नियमित कम्प्युटरमध्ये आणि कम्प्युटर सेक्टरमध्ये काम करण्याचा निर्णय घेतला आणि आज जिल्ह्याच्या सर्वोच्च महाआयटीचं जे पद आहे त्या पदावरती मी आज त्या ठिकाणी आहे. मी नक्कीच तुमच्या या पुढील कार्यास शुभेच्छा देतो. आणि मी सा-, कालच तुम्हाला जसं सांगितलं होतं की आपले एम डी जे आहेत महाआयटीचे, आपले हिंगोली जिल्ह्याचेच रहिवासी आहेत संजयजी काटकर साहेब, त्याचबरोबर आपले फील्ड मॅनेजर आपलेच सहकारी मुकेश शर्मा आहेत. तर या दोघांनाही घेऊन एक दिवस नक्की तुमच्या सेंटरला भेट देऊ आणि आपलं हे सेंटर कसं आदर्श बनवता येईल याच्यासाठी आपण शुभेच्छा देऊ.
लाख या ठिकाणी आपले सरकार सेवा केंद्र आणि संगणक प्रशिक्षण अशा प्रकारचं या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे अधिकृत. आणि आम्हाला अपेक्षित होतं की गोरगरिबाची मुलं शहरात जाऊन संगणक शिकू शकत नाही. कॉम्प्युटर आणि तंत्रज्ञानाच्या युगामध्ये आज प्रत्येक नोकरीवाल्यांनाही कॉम्प्युटर कंपल्सरी केलेलं आहे, विद्यार्थ्यांनाही कंपल्सरी आहे आणि या तंत्रज्ञानाच्या युगामध्ये सर्वांना ते येणं आवश्यक आहे. आपल्याला लिहिता वाचताला आपण किती शिकलो, ग्रॅज्युएट झालो, पोस्ट ग्रॅज्युएट झालो तरी संगणकाच्या जर आपल्याला येत नसेल तर आपण या काळामध्ये निरक्षर आहोत असं सिद्ध होतं. म्हणून मी चव्हाण सरांचे आणि आमचे नागोराव बंधू लोंढे यांचे आभार व्यक्त करतो विशेषतः की खेड्यातल्या मुलांना या ठिकाणी तुम्ही अशी व्यवस्था केली, या ठिकाणी हजारो मुलं शिकतील आणि ते आपल्या आयुष्यामध्ये सक्सेस होतील. विशेष सांगायचं म्हणजे मी स्वतः चव्हाण सरांचा विद्यार्थी आहे. तर मी सुद्धा संगणक आम्हाला नोकरीत आवश्यक होतं तेव्हा मी आम्ही इथून येणं जाणं केलं. लाखून आम्ही संध्याकाळी जात होतो शाळा सुटल्यावर, त्यांच्याकडे संध्याकाळी आठ वाजता बॅच होती आमची आणि तिथं ते प्रशिक्षण यांच्याकडून घेऊन मग परत वापस यायचे गावाकडे. अशा प्रकारचं मी स्वतः मी त्यांचा विद्यार्थी आहे. मला आनंद वाटतो की आज आमच्या पाहुण्याच्या सोबत आम्हाला या ठिकाणी बोलावलं आणि या ठिकाणी उद्घाटन झालं. एक चांगला स्तुत्य उपक्रम या ठिकाणी सरांनी चालू केला. त्यांच्या पुढील कार्यासाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.